नमस्कार, मी सागर चव्हाण, आपण पाहतात लोकशाही भारत. तर मंडळी, आज आपण अ, महाराष्ट्रातील एक लोकसंस्कृतीचा भाग असलेला तमाशा या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि महाराष्ट्रातील लोकसंस्कृतीचा भाग असलेला तमाशा मंडळाचा फड ज्या ठिकाणी उभा राहिलेला आहे त्या काळज, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ज्या प- फडामध्ये अ, या ठिकाणी तमाशा मंडळाचे अ, जे तमाशा मंडळ आहेत येथील मंडळातील मॅनेजर या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की तमाशा कलावंतांना अ, कशा प्रकारे समाजामध्ये वागणूक मिळते, त्यासोबतच अ, तमाशाची अ, आर्थिक परिस्थिती कशी आहे, याचबरोबर अ, तमाशातील कलावंत असतील, महिला कलावंत असतील, त्यांना अ, समाजामध्ये अ, सन्मानाची वागणूक मिळते का, या सर्व गोष्टींवर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर चला आपण भेटूया तमाशातील अ, कलावंतांना. तर या ठिकाणी अ, तमाशा मंडळाचे मॅनेजर आहेत. अ, सर, लोकशाही भारतमध्ये आपलं स्वागत आहे. आपले आपलं नाव सांगा.
मुकुटराव बाबूराव बोडरे.
आपलं कोणतं तमाशा मंडळ आहे?
अं, वसंत नांदवळकर सह रवींद्र पिंपळे.
आपल्या तमाशा मंडळाचं किती वर्ष आहे आणि कधीपासून ह्या अ, काळज येथील अ, फडामध्ये आपण अ, सहभागी होता?
तमाशा मंडळ हा एकोणीसशे शहात्तर साली ओपन झालेला आहे.
तुमचा?
हा, आणि तेव्हापासून अ, पिढ्या म्हणजे पुढची पिढी चालत आलेली आहे आणि आता हा, एकावन्न वर्ष झाली, पण आता जुने लोक होते ते गेले आणि आता नवीन लोकांनी सुरू केलेले आहे.
म्हणजे जवळजवळ आता एकावन्न वर्ष झाले आपल्या तमाशा मंडळाला. आणि आपण कधीपासून तमाशामध्ये सहभागी आहात?
मी साधारणपणे दोन हजार दहापासून.
दोन हजार दहा पासून, म्हणजे पंधरा वर्ष झालं आपण आणि आपल्या मंडळाचे तुम्ही मॅनेजर आहात, पंधरा वर्ष झालं.
हं. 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 हो, पंधरा.
अ, कशी अ, तमाशाची परिस्थिती क- कशी आहे आणि तमाशा मंडळाला अ, गावामध्ये जे यात्रेमध्ये चांगल्या प्रकारे सुपारी मिळते का ते- आणि किती मिळते, त्यामध्ये आपलं भागतं का काही गोष्टी?
कसं बरं का, जर तसं पाहायला गेलं तर आजकाल गावोगावीच्या जे यात्रा आहेत त्या यात्रामध्ये ठराविक लोकांच्या म्हणजे ठराविक लोकांच्या म्हणजे तमाशा मंडळाच्या सुपाऱ्या चांगल्या जातात. काही तमाशा मंडळाच्या सुपाऱ्या कमी लो म्हणजे कमी जास्त होऊन जातात. पण त्या तमाशा फडमालकांना ते जे बिदागी मिळते त्यामध्ये काही परवडत नाही, कारण खर्च जितका वाढलेला आहे की कलाकार, लेडीज कलाकार.
किती कलाकार आहेत आपल्या आणि एकूण सर्व व्यवस्थापनामध्ये किती लोक असतात आपल्या मंडळात?
आता तसं पाहायला गेलं तर सतरा लेडीज, वीस पंचवीस कलाकार, म्हणजे स्टेजचे कलाकार नाही, ड्रायव्हर हे धरून आमच्यात आता नव्वद लोक आहेत.
सगळे ड्रायव्हर हे सगळे धरून एवढे नव्वद लोक. आणि सुपारी मिळते किती साधारण, कमीत कमी किती म्हणजे किती असते सुपारी जास्तीत जास्त काय
लोक आता हा जर खर्च पाहायला गेला तर कमीत कमी एका खेळाची दीड लाखाच्या पुढं सुपारी मिळायला पाहिजे, पण त्या पद्धतीनं मिळत नाही.
मिळायला पाहिजे? आता नव्वद का जर लोक असतील तर किती भेटणार आहेत?
हां, मग ते.
या ठिकाणी ठिकाणी मॅनेजर दुसरे आहेत. काय आपल्या तमाशा मंडळाचं नाव?
प्रियंका शिंदे मांडवेकर, लोकनाट्य तमाशा मंडळाचा मी मॅनेजर बोलतो आहे.
गाव कुठलं?
सचिन तुपे, मी फलटणला राहतो.
बरं बरं. कधीपासून तमाशा मंडळामध्ये आहात?
मी दोन हजार पंधरापासून आहे.
बरं. त्याच्या आधी को कोणी स्थापना केली आपल्या मंडळाची?
मंडळाची स्थापना त्याच्या अगोदर त्यांनी स्वतःच केली होती. याची दुसरी दुसरी पिढी आहे, मांडवेकर म्हणून होते.
काय नाव सांगा?
दुसरी पि दुसरी दुई आहे त्यांची या क्षेत्रामध्ये.
बरं बरं. काय सांगाल आता या ठिकाणी काळज या ठिकाणी फड उभा राहिलेला आहे आणि गावच्या यात्रा सुरू झालेल्या आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
आहे आहे लोकांचा आता यंदा तर प्रतिसाद चांगला आहे. गेल्या वर्षी जरा थोडंसं इलेक्शनमुळं वारं थोडंसं खराबच होतं आमच्यासाठी. यंदा आहे जरा प्रतिसाद लोकांचा.
विधानसभा आणि लोकसभेमुळे सर्वांचं लक्ष त्या निवडणुकीकडेच लागलं.
हां, लोकसभेमुळे थोडासा तेच निवडणुकीकडे असल्यामुळं थोडंसं कसलंच गिऱ्हाईक गेल्या वर्षी नव्हतं. यंदा गावगावचे लोक येतात, काय वारं चांगलं आहे. परंतु आता काय होतं आहे, थोडंसं परमिशनच्या ह्याच्यामुळं थोडंसं गाव पातळीवरती काही ठिकाणी कार्यक्रम रात्री दहाचं टायमिंग पाहिजे आमच्यासाठी, ते मिळत नाही काय काय गावामध्ये परमिशनचं. मग संध्याकाळी सातलाच कार्यक्रम चालू करावं लागतात. त्याचाही कुठेतरी थोडासा आम्हाला परिणाम भोगावा लागतो.
मग लवकर लवकर जर तमाशा सुरू केला तर गर्दी होते का?
लव लवकर तमाशा सुरू केला तर होतं काय की जाताना दिवसाचा कार्यक्रम करून जाताना रनिंग होत नाही आहे, टायमिंगमध्ये पोचत नाही आहेत गाड्या, वाहतूक प्रवासामध्ये अडचण येते,
तुम्हाला वाहतुकीला अडचणी येतात. एखाद्या वेळी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गावची सुपारी असेल तर लांबचं अंतर असेल तर तुम्हाला हलावं लागत असेल.
कवर कवर करता येत नाही आहे. अशा काही थोड्याशा गोष्टींमुळं काही वेळेस एखादा गॅप पण पडू शकतो रनिंगमुळं वगैरे, असं या थोड्याशा अडचणी येते त्या. बाकी आहे जरा प्रतिसाद आता गावकऱ्यांचा पण चांगला आहे.
आपलं नाव सांगा.
मी आशाताई तरडगावकर, उषाताई सांगवीकर तमाशा मंडळाचा मॅनेजर अविनाश पवार बोलतोय.
आता नुकताच कोरोना झालेला आहे आणि लॉकडाऊन नंतर कशी परिस्थिती आहे तमाशा मंडळाची?
हां, नाही, अजून कसं झालेलं आहे की एक लॉकडाऊनचं सावट ह्या तमाशा मंडळावरती की अजून तसं आज काही असं उमललं गेलं नाही. कारण का की लॉकडाऊनमध्ये जे हे तमाशा मंडळ म्हणजे जे तमाशा आहेत ते जरा आम- एकदम ह्याच्यामध्ये गेलते आणि जे त्याचा जे खर्च झालता तो सरकारकडून काहीच म्हणजे काही प्रमाणात मिळालाच नाही.
आलं काय असं काय जवळ
नुसतं सरकारने आश्वासन दिलं की तुम्हाला आम्ही मानधन पॅकेज ह्या रूपात काही ना काहीतरी सहकार्य करू. हा,
ज्येष्ठ कलाकारांना मानधन मिळतं का? किती मिळतं?
ज्येष्ठ कलाकारांना मानधन मिळतं, पण ते साठ वर्षाच्या पुढील जर ज्येष्ठ कलाकार असेल त्यांना. तेवी कसं आहे की जर जिल्ह्याच्या नियमाप्रमाणे एका तालुक्यातनं आठ कलाकार, मग साधारणतः जे तालुक्यातले आठ कलाकार आठ कलाकार आठच कलाकारांना ते या वर्षीचं मानधन मिळतं.
एका तालुक्यातील फक्त का मर्- मर्यादा एवढी का?
प्रत्येक ते मर्यादा कसं झालेली आहे, राज्य शासनाने ती मर्यादा ठरवून दिलेली आहे. मग एका तालुक्यामध्ये कमीत कमी चाळीस पन्नास कलाकार साठच्या पुढे झालेले असतील आणि मग
मग आठ कला आठ कलाकारांना जर मानधन फक्त मिळत असतं तर बत्तीस कलाकारांवर थोडक्यात अन्याय होतो
हा हा अन्याय होतो. ते कलाकार जे अगदी पत्र्याखाली गेल्यानंतरच लक्षात येतं की ह्या कलाकाराला तमाशा मंडळातनं मानधन मिळलं नाही. ज्यांनी आज पन्नास पन्नास साठ साठ वर्ष या तमाशाच्या स्टेजवर लोकांकडनं जे अपेक्षा केलेली असते किंवा लोकांकडनं लोकांचं एक हसू केलेलं असतं की कुठलाही लोक असू द्या, तमाशा बघायला जर आला आणि या कलाकाराने आपली जर कला सादर केली, त्या कलावंतानी त्या माणसाच्या घरी त्याचं वडील वारलेलं असलं तर तो वडिलांचं दुःख विसरून त्या तमाशाकडे बघून त्याच्या मनातलं हसू ते उमजत असतं.
आणि लोकांना हसवण्याचं काम करतो.
पण लोकांना हसवण्याचं, पण त्या कलाकारांना तितकंसं सरकारकडून हे असं मानधन पॅकेज काय मिळलं नाही. त्यामुळे आत्तापर्यंत तमाशा मंडळ अगदी ह्याच्यात आहेत. पण आता ह्या वर्षी असं वाटतंय, गेले दोन वर्ष आचारसंहिता काही ना काहीतरी इलेक्शनचं वारं, परवाना मिळत नव्हता आणि आता ह्या वेळेस काही इलेक्शन नाही, आचारसंहिता नाही. मग त्याकरता काय केलं पाहिजे, शासनानेच पोलिसांना किंवा पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे की ह्या वर्षी हा कला संच काय लोकांचे पैसे हातपुसणे घेऊन किंवा बँकेचं कर्ज काढून कलाकारांना तेवढे पैसे पुरवून काहीतरी संच उभा केलेला आहे, ह्या वर्षी सहकार्य व्हावं अशी नम्र विनंती.
किती संच उभं करायला किती पैसे लागतात एका तमाशाला?
नमस्कार, मी विषय पाटील निंबोरेकर, तमाशा मंडळाचा संचालक मॅनेजर बोलतोय. आता तसं पाहायला गेलं बरं का, तमाशा तमाशा म्हणजे कसं आहे की भले मोठं ब भांडवल लागतं आणि तमाशा कलावंत काय कोणाला जमीन नाही, सरकारी नोकरी नाही, काय नाही. खाजगी सावकाराकडनं भले दोन टक्के पाच टक्क्याने आपण हा व्यवसाय घेऊन काढतो. एक मध्यम तमाशा उभा करायचा म्हणला तर कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपये आपल्याला खर्च लागतो.
आणि त्या तमाशा कलावंतांची परिस्थिती कशी कशी असते, काय सांगाल त्याबद्दल?
आता तमाशाची का कलावंत परिस्थिती अशी आहे बरं का, तमाशा कलावंताला एका कुठं नोकरी नाही, काय नाही, जमीन नसती. दोन महिने कमवायचे आणि त्या दोन महिन्यावरती दहा महिन्याचा उपचार करायचा, असा व्यवहार हे तमाशा साधन आहे. आणि मुळात म्हणजे शासन बी तमाशा कलावंतांकडे काय लक्ष देत नाही. ते म्हणजे काय त्यांना वेळच्या वेळेला मानधन बी मिळत नाही. जर मानधन जर दिलं तर तीन महिने येतं, दोन महिने येत नाही, सहा महिने काय येत नाही. त्यातनी बी मा- मोठी उदासीनता आहे. आणि आजचा तमाशा म्हणजे आज का झाला, नवीन पुढे म- पिढीमुळं ऑर्केस्ट्रा, गाणी, त्यांना मूळ तमाशा नकोच आहे. म्हणजे जुनी म्हणणी म्हणा, पुन्हा गणगवळण बतावणी, असं ते काय जे प्रकार आहेत ना ते नको त्यांना वाटतं.
अ, या ठिकाणी अ, दुसरे मॅनेजर आहेत. का काय आपल्या तमाशा मंडळाचं नाव?
काळूबाळू काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळाचा व्यवस्थापक
काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळ एक महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध लोकनाट्य तमाशा मंडळ आहे. काय नाव आपलं?
रविराज लालासाहेब खुडे.
अ, कधीपासून आपण व्यवस्थापनाचं काम पाहता काळूबाळूचं?
पंधरा एक वर्ष झाली बघा सर.
हो का? आणि अ, काळूबाळू अ, तमाशा मंडळ हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध अ, तमाशा मंडळ आहे. अ, तर काय सांगाल, जे तमाशा कलावंत असतात त्यांच्या पेन्शन त्यांना किती मिळतं काय?
पेन्शन का ते दरमहा साठ वर्षाच्या पुढील लोकांना पाच हजार रुपये भेटते.
आणि त्यांना अ, एक अ, घरे आहेत का सर्वांना कलावंतांना?
सर्वांना तर घरं नाहीत. कोणा कोणाची कच्ची आहे, कोणाची पत्र्याची घरं आहेत, कोणाची अं, झोपडपट्टी म्हणजे म्हणजे कागद लावून सुद्धा संसार करतात, पण कला त्यांची आपली स्टेजवर करतात.
म्हणजे एकदम गरीब घरातील असतात आणि आपली लोककला जपलेले आहे गरीब लोकांनी.
गरीब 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 जपलेले.
काय आपलं नाव?
भूमकर मॅनेजर, हनुमंतराव देवकाते तमाशा मंडळाचा मी व्यवस्थापक आहे. माझं नाव भूमकर मॅनेजर आहे.
हनुमंतराव देवकाते नातेपुते.
हां, नातेपुतेकर.
बरं. अं, जी महिला कलाकार असतात त्यांना सन्मानाची वागणूक मिळते का समाजामध्ये?
सन्मानच नाही ना, सन्मानाची वाग वागणूक मिळतच नाही. थोडं त्यांना समाजाच्या असं म्हणजे बाजूलाच फेकलं जातं समाजाच्या वतीने, असा प्रकार आहे.
होय.
हा.
महाराष्ट्राची एक लोककला आहे आणि लोकसंस्कृती आहे तमाशा. आताच्या आधुनिक युगाच्या काळात म्हणजे आता अ, इंटरनेटचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, टी व्ही मनोरंजन क्षेत्र अशी खूप वाढलेलं आहे. तर ह्याच्याकडे दुर्लक्ष होतं काय? अ, म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानामुळे आणि अ, जे इंटरनेट नेटमुळे तमाशाकडे जे अ, दुर्लक्ष होतं आहे का त्या?
शंभर टक्के दुर्लक्ष चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे.
दुर्लक्ष होतं. एक महाराष्ट्राची लोककला आहे तमाशा मंडळ आणि ते तमाशा मंडळ हे आपण जपली पाहिजेत आणि आपल्या आताच्या सोशल मीडियाच्या काळात त्याला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. तर या ठिकाणी अ, काय नाव सांगा आपण?
मी राजेंद्र छगन काशीद, सौ गीतांजली सातारकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा संस्थापक मॅनेजर.
बरं. हे या ठिकाणी फड अ, उभा राहिलेला आहे. एकूण किती अ, तमाशा मंडळ आहे या ठिकाणी?
तिथं कमीत कमी तीस बत्तीस पड लागतात.
तीस बत्तीस.
हा.
आणि यांचं किती अ, फी किती घेतली जाते या ठिकाणी उभा करायला पण?
काय तसं जागेनुसार चाल द्यावं लागतं थोडंफार मानधन दोन महिन्याचं.
हा, आणि किती का कालावधी असतो इथं फड फडाचा?
दोन महिन्यासाठी राहतो.
दोन महिन्यासाठी.
हां
एक महाराष्ट्रातील अ, महत्वाचा फळाचं ठिकाण आहे तमाशाचं एक काळच.
हां हां नारायणगाव नंतर काळजच.
महाराष्ट्रात कोणकोणत्या ठिकाणी अ, फड उभा राहिला?
क नारायणगाव, काळज, विठा, कराड या चार ठिकाणी फड पा हे लागतात, रावट्या लागतात.
बरं. आता या ठिकाणी आता ग्रामीण भागामध्ये यात्रेला एक महत्त्व असतं आणि यात्रा आणि तमाशा याचं एक अ, वेगळंच समीकरण आहे. अ, काय सांगाल त्याबद्दल?
असं आहे जत्रेचं म्हणजे जत्रा तिथं तमाशा, तमाशा म्हणलं की जत्रा, हे समीकरणच आहे. आणि यात्रेला हा तमाशा होतोच. पण काय आता नवीन पिढी आली त्यामुळं वाय जरा तमाशाकडं वाय जरा दुर्लक्ष केलं जात आहे. संगीतवारीकडं वळ जास्त राहते, ऑर्केस्ट्रा. आता इंटरनेट जमान्यामुळं वाय जरा थोडासा फरक जाणवतो.
आता अ, सुपारी जी आहे ती आपल्याला कमी मिळते, कितीपर्यंत सुपारी मिळाली पाहिजे काय सांग?
हा. कमीत कमी दीड लाखाच्या पुढनं तरी सुपारी असावी, तेव्हा ती कुठंतरी परवडते. नाहीतर दीड लाखाच्या आत जर सुपारी असेल तर ती परवडतच नाही.
तमाशा कलाकार ज्यावेळेस यात्रा संपतात त्यानंतर कोणती कामं करतात, काय करतात, त्यांना काम असतं का, रोजगार मिळतो का काय?
कोण कोण बेगारी काम करतं, कोण कांदा बटाटे विकतं, तो फक्त कलाकार हा स्टेजवरचाच राज आहे. त्याचा सा सात महिने संपलं की तो पाच महिने त्याचा पोटासाठी बाकीचा व्यवसाय चालूच असतो त्याचा, गवंडी काम. आणि ते तुम्ही मगाशी प्रश्न जे विचारला की साठ वर्षाच्या लोकांना मानधन भेटतं का, त्या साठ लोकांच्या लोका त्या लोकांना मानधन भेटतं, पण त्या कुठल्या लोकांना भेटतं हे विचारलं नाही तुम्ही.
हा, कोणत्या लोकांना भेटतं, काय काय नियमावली आहे शासनाची?
आता कसं आहे, जिल्ह्या हा जिल्ह्यात जिल्ह्याचा अध्यक्ष नेमला आहे कमिटीवरती, आणि परत हे ह्या क्षेत्रातलाच असतो.
कोण असतो अध्यक्ष, कोण असतो जिल्ह्यात तमाशा क्षेत्रात?
हा तमाशा क्षेत्र भारूड आहे, तुमचं सांप्रदायिक वा वाघ्यामुरळी आहे, गारुडे आहे, पिंगळा आहे, पण छत्तीस प्रकार आहेत त्या. पण असं असं निदर्शनात येतं की आता एका तालुक्यात आठच घेतली जातात, पण त्या अध्यक्षाच्या जवळ आता ह्या ह्या कलेच्या क्षेत्रात ह्या कलेच्या क्षेत्रातील लोक कमीत कमी म्हणजे माझा अंदाज असा आहे वीस टक्के सुद्धा लोकांना भेटत नाही.
जे जवळचं असेल.
आता हे तुमचं सांप्रदायिक भारूड म्हणा, भजनी म्हणा, ह्या लोकांना जास्त प्रमाणात मिळते, पण कलाकारांना भेटत नाही.
होय. गवळण लावणी हे काय
हे ते कलेच्या प्रकारातच आहेत, ते मिळतंय त्यांना, ते आमच्या लोकांना मिळतंय की, पण आमची लोक जास्त चिटकून नसल्यामुळं आम्हाला
त्यांना मिळतं. कुटुंबाची परिस्थिती कशी असते कलावंत?
हलाखीचीच परिस्थिती, हलाखीची परिस्थिती. काय
शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाने कसं आहे, खाजगी सावकारक्या हे हे कोंड घेऊन ते कोंड घेऊन उपसा उपसी करून हे फड उभा केलेला असतो. कुठं कोरोनाचा सावट येतं, कुठं इलेक्शनचं सावट येतं, त्याचा नोटाबंदी येते, कुठं अनेक काय होतं की काय ठिकाणी काय तालुक्यात तर असा प्रकार आहे की दहा आता रात्री माझा पंढरपूरला कार्यक्रम होता, दहा वाजताच पोलीस आले म्हणले बंद करा.
दहा वाजता.
हा, आता आचारसंहिता नाही काय नाही तरी दहा वाजता बंद करा.
महाराष्ट्राची कला संस्कृती टिकायची कशी दहा तमाशा
टिकणार कसं सांगा ना.
आता बहुतांश तमाशे पहिले असायचे ते रात्रीच्या वेळेस असायचे आणि साधारण दहाला सुरू व्हायचे, ते दोन तीन पहाट वाजेपर्यंत चालायचे.
आमची एक अशी विनंती आहे. हा, पहाटे तीन चार वाजेपर्यंत चालायचं.
आता तमाशाला जर तमाशा दिवसा ठेवल्यावर त्याला एवढा प्रतिसाद मिळतो का रात्रीपेक्षा?
त्यावेळेस माणसाचं पूर्ण मनोरंजन होत होतं. मिळतो की मिळतो, रात्रीचा इतका मिळत नाही. आता कसं आहे, नवीन युग असल्यामुळं बराचसा फरक जाणवतो.
मग ते जे शासनाची नियमावली आहे बाबा पो पोलिसांची की दहाला बंद, यामुळे काय आपल्याला सहन करावं लागतं,
हा, मग गाव त्यावेळेस मग कार्यक्रम बंद केला की गाववाले येतात, आज तुमचा कार्यक्रम निम्माच झाला, निम्म पैसे घ्या आणि जा.
त्यामुळे आर्थिक नुकसान होतं.
रात्री हा आर्थिक नुकसान होतं. मग त्या गावाला काय आपल्याला तिथून पुढे जायचं असतं, कुठं इज्जत उज्जत घालत बसण्यापेक्षा मग चला दहा पाच हजार रुपये द्या कमी आम्हाला, नाईलाज करावं लागतं आम्हाला कमी.
कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांना ते त्या ठिकाणी बंद करावं लागतं.
आमची एक हा आमची एक शासनाला अशी विनंती आहे की शासनाने याचे निर्बंध लादून एकच काहीतरी नियम करावा, म्हणजे जेणेकरून आम्हाला कुठंतरी जगण्याचं साधन निर्माण होईल.
तमाशा सुरू असताना काय गावामध्ये वाद वगैरे त्या त्या ठिकाणी निर्माण होतात का?
होतच गाव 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 गावगाड्यात होतच होतं ते, जत्रा म्हणलं की ते होतच, त्यांचं काय असतं ते आम्हाला त्रास नाही देत.
कसे मिटले जातात? लोक लोक त्रास देतात का तुम्हाला?
काय गाव आहे हा गाव गावातल्या गावात लोकांची वाद चाललो असले तरी आम्हाला काय त्रास, त्याचा त्रास आम्हाला होत नाही.
गावातल्या लोकांशी भाग
थोडाफार होतो ते सण थोडा बी करावा लागतो आम्हाला बी. आणि या ठिकाणी आता बघा आम्हाला ह्या ग्रामपंचायतीने एन ओ सी दिलेले आहेत.
ना हरकत आहे.
हा, कारण आम्हाला ग्रामपंचायतीचे सहकार्य आहे. आमचे अध्यक्ष महादेव देशमुख इथं उपस्थित नाहीत, अध्यक्ष का कला पंढरीचे अध्यक्ष आहेत.
महादेव देशमुख आहेत,
हा, ते आजारी असल्यामुळे ते उपस्थित नाहीत, नाहीतर ते असते म्हणजे कोणाचं त्यांचं वय
त्यांचं वय किती आहे? महादेव महादेव देशमुख
सत्तर आहे की?
ते अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे,
सत्तरच्या आसपास अध्यक्ष आणि जागा जागा जागेचे मालक बी आहेत,
नाही नाही, या काळ काळज पंढरीचे.
काळज पंढरीचे फडाचे.
मालक बी आहेत. हा, त्यांचं बरंच सहकार्य असतं.
जी आर आहे म्हणजे ह्याचा वेळेचा काय जी आर किती वाजेपर्यंत कार्यक्रम सुरू राहिले पाहिजे?
आता ज्यावेळेस आर आर पाटील गृहमंत्री होते त्यावेळेस शासना बारा वाजेपर्यंत परवानगी दिली होती, त्यावेळेस जी आर काढलेला आहे, त्या त्याची अजून बी अंमलबजावणी चालू आहे. पण आता काय तालुक्यात काय जिल्ह्यात गेलं का नाही, दहाला ना अकरालाच बंद करावा लागतोय कार्यक्रम.
हो,
हा, आता रात्री पंढरपूरला कार्यक्रम झाला, दहालाच बंद करा म्हणले. पुणे जिल्ह्यात गेलं तर पहाट चार वाजेपर्यंत कार्यक्रम चालतात.
जी आर तर महाराष्ट्र शासनाचा आहे ना, सगळीकडे एकच पाहिजे ना.
त्यात दहा सगळीकडे एक पाहिजे, पण तिथं प्रत्येक ठिकाणी त्याची अंमलबजावणी होत नाही. काही ठिकाणी दहाला बंद, काही ठिकाणी बंद करा रे, अजिबात चालू ठेवायचं नाही. काय गावाला तर परमिशन दिलेलं असताना सुद्धा नाकारा, म्हणजे तमाशा ठेवायचा नाही म्हणतात. तर आम्हाला शासनाने याच्यावर काहीतरी मार्गदर्शन काढून आम्हाला योग्य ते सहकार्य करावं.
आपण मागाशी म्हणाला की नाही, बोला की घराचा मुद्दा.
एक मुद्दा मांडा तुमचा.
अ, कसे आहे को- म्हणजे सर्वांना पक्की घरे आहेत का अ, कलाकारांना?
अहो, सरकारने, महाराष्ट्र सरकार प्रत्येकाला घर देतो म्हणतंय, परंतु आहे ना, हे महाराष्ट्राची लोककला ज्या कलाकारांनी जपली त्यांना घर दिल्याचा कुठे यांनी उल्लेख नाहीये आणि ते घर मिळायलाच पाहिजे.
म्हाडागत
अ, तमाशा कलावंतांसाठी
बरं का, शासनाकडून आम्हाला तमाशा फडमालकाला एकच अपेक्षा आहे की पॅकेज म्हणा, कुठं मा मानधन वेच मिळालं तमाशाला. राज्यश्री, पूर्वी राज्यश्री होता, प तसंच आता येईल शा शासनाकडनं शा आम्हाला ही मिळावं, वेचवायला पॅकेज मिळावं आणि जेणेकरून आमचा हा व्यवसाय चालू होईल. आता काय होतं आहे, तमाशा तमाशा फडमालका तम तमाशाला कुठं आर्थिक सहकार्य मिळत नाही, कुठे बँक लोन देत नाही. त्याच्यामुळं आम्हाला क खाजगी सावकाराकडनं लोन काढून हे आम्हाला उभं उभं करावं लागतं आहे.
एक संगीत बारी म्हणून एक प्रकार आहे, त्या संगीत बारीला किती मानधन मिळते त्यांना त्यांना- त्यांच्यासाठी?
आता काय झालं आहे, संगीत बारी म्हणजे हा बिग बिगर भांडवली व्यवसाय आहे. त्याला काय तमा तमाशाने गाड्या नसतात, त्या तंबू नसतो, पुढं कलाकाराला उचली काय वगैरे द्यावं नसतं. खरी गरज.
तमाशामध्ये काय काय खर्च होतो?
अहो, तमाशामध्ये म्हणलं की नाही की म्हणजे सगळं बाबा आपल्या लोकांना अडवून द्यावा लागतो.
सगळे एकात सुतुळीपासून एकात घ्यावं लागतं.
पुन्हा स्टेज, जेंटर, लायटिंग, साऊंडिंग हे सगळं आपल्याला द- दरवर्षी आपल्याला दुरुस्ती करावी लागते. परंतु शासन
संगीत बारी असते ती ब- बंदिस्त एका हॉलमध्ये कार्यक्रम होतात, त्यांना काही स्टेज वगैरे उभा करावा लागत नाही, फक्त वाहतुकीचा वगैरे त्यांना खर्च
हां हां. नाही नाही नाही.
काय खर्च नसतो.
होतो.
काही काहीच नाही.
तमाशा कलावंतांना मात्र स्टेज असेल तर सर्वच गोष्टींसाठी पैसे खर्च करावा लागतो.
नाही, खर्च मग तमाशाचा म्हणजे तमाशा म्हणजे एक सरकार खर्च आहे. त्याला खर्च त्याला आम्हाला गावोगाव जावं लागतं, त्याच्यामुळे आम्हाला सा मेंटेनन्स हा भरपूर होतो. परंतु संगीत बारीला काय नाही, लोक जायला बघाय बा याच्यात ना, त्यामुळे त्यांना काय खर्च नाही. आणि शासन बी काय करत, तमाशे खरी लोकल आहे, त्याला काय मा सहकार्य करत नाही.
समाजापासून समाज प्रबोधन घडतं.
हां, समाज प्रबोधन घडतं, पुन्हा समाज जागृती होती. जशी हुंडाबंदी, मुली एक वाचवा, पुन्हा आता जे नवीन नवीन निघालेत का नाही कुठल्या ह्याच्यावरती आजारावरती, पुन्हा शासकीय आपण रोजगार कार्यक्रम, हां, समाज प्रबोधन करतं.
आरोग्यावरती समाज प्रबोधन.
तसं संगीत बारी वगैरे काय का का म्हणजे क करत नाही. परंतु लोकांना तमाशा आवड आवड राहिलीच नाही ना. लोक जसे मोबाईल आला, टी व्ही आला, त्याच्यापासून तमाशा लो दुर्लक्ष लांब झालं ना.
इंटरनेट सगळं चालू झाल्यापासून.
आणि जसा अश्लील कार्यक्रम दा दाखवत ना, तोच प्रकार तमाशात घडावा असं लोकांची इच्छा असते. म्हणजे गौतमी पाटील कशी नाचते तशी आमच्या नर्तकी नाचाची लोकांची अपेक्षा असते. आणि नर्तकी तशी नाचत नसल्यामुळं तमाशाला लोक किंमत देत नाही. मग चला ऑर्केस्ट्रा, चला गौतमी पाटील आणू, असं होते. मग ह्याच्यामुळं तमाशाला दिवस बे बेकार सा आणि सावकारकीचं कर्ज वाढून तो कर्जा डोंगर आमच्यावर येतो. त्याच्यामुळं आम्ही ते आमचं सगळं हेच बिघडतं ना.
तमाशा कलावंतांना कर्ज मिळावं, पैसे मिळावं यासाठी महाराष्ट्र शासनासाठी का महाराष्ट्र शासनाने काय महामंडळ वगैरे काय हे केलं, स्थापन केलंय,
स्थापन करायचा दरवर्षी असा प्रयत्न होतो शासनाचा, गोष्ट होती, पण शासन असं पोटतिडकीने त्या ह्या विषयावरती ह्या म्हणजे जबाबदारी घेत नाही आणि ती जबाबदारी न घेतल्या कारणानं हळूहळू हळू असं पुढं वर्षानुवर्ष असे म्हणजे उलटच चाललेले आहेत.
घोषणा होती.
त्यामुळं शासन दरबारी याची काय दखलच घेतली जात नाही. आता एकच आहे, तमाशा मंडळ आला शेवटी आता हे काही काळज केंद्र आहे, काही नारायणगाव केंद्र आहे, सांगली केंद्र आहे, कराड केंद्र आहे. परंतु कसं आहे आता ह्या काळज केंद्रामध्ये कसं की जवळजवळ तीस पस्तीस रावट्या लागतात, दोन महिन्याच्या सीझनमध्ये लागतात. अगोदर एक महिना इथं थांबावं लागतं का तर बुकिंग व्हावं म्हणून हिशोबाने. मग तीन महिने ह्या गावामध्ये राहत असतात. जरा गाव पातळीवर हे गावाची लोक सहकार्यात राहतात. कारण कसं आहे, हे काळज गाव म्हणजे पहिल्यापासूनच सहकार्याचं गाव आहे. माऊलींची पालखी ह्या गावावरून जाते, या गावाचे हा सहकार्य करतात सरपंच.
गाववाले सहकार्य करतात त्यांना. किती वर्ष झाले या ठिकाणी फड उभा राहत?
साधारणतः मला सा जास्तीत जास्त एक पंचवीस वीस पंचवीस वर्ष झाले की या गाव गावामध्ये थोडं जागा चेंज होते, परंतु स पंचवीस वर्ष झाले या गावामध्ये फड उभं राहतात. आणि गाव गाव प्रामुख्याने जरा थोडंसं सहकार्य करत आहे की बाबा इथले अध्यक्ष म्हणा, सरपंच म्हणा, ग्रामस्थ म्हणा, हे थोडंसं सहकार्य, चांगले सहकार्य राहते. कुठल्या म्हणजे तमाशा फडमालकावरती किंवा मॅनेजमेंटची काय अडचण असेल किंवा काही एखादी कलाकाराची अडचण असेल तर ते गाव प्रामुख्याने पुढे येऊन धडाडीने भाग घेऊन ती समस्या सोडवतात.
अं, काय सांगाल दादा, दादा आज धंदा होतो काय तमाशा?
धंदा कमी जास्त प्रमाणात होतो, नाही असं नाही. मागच्या वर्षी इलेक्शन असल्यामुळं काय धंदा झाला झाला नाही, कमी प्रमाणात झाला. पण यावर्षी जरा काय नाही, इलेक्शन नाही किंवा दुसरं काय शाळांच्या सुट्ट्या वगैरे आहेत, त्यामुळे यावर्षी धंदा चांगला होईल अशी अपेक्षा आहे.
या ठिकाणी अं, काळज म्हणजे तमाशा पंढरी आहे, फड आहे, या ठिकाणी बत्तीस तमाशा मंडळ आहेत आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मंडळामध्ये साधारण ते अं, नव्वदच्या आसपास कलाकार, अं, पन्नास ते नव्वद एवढे कलाकार काम करतात.
नाही, पन्नास ते नव्वद. हा.
अं, काय सांगाल त्यांच्याबद्दल की अं, म्हणजे एवढे कुटुंब, एवढे कलाकार त्यामागे जगतात?
काय आहे, आता ऐंशी नव्वद लोक ज्या ठिकाणी आहेत त्या म्हणजे त्यांची ती कुटुंब आहे आणि कुटुंबाच्या मागं घरात कमीत कमी पाच सहा लोक असतात. म्हणजे किती लोक ह्या तमाशा ह्याच्यावर उपजीविका करतात हा एक प्रश्नच आहे. म्हणजे तो एक म्हणजे विषय आहे ना की हे किती कुटुंब जगतात त्यांच्या पाठीमागे.
बरोबर आहे, एवढे लोक त्यावरती जगत असतात.
आता मी प्रमुख आहे पण माझ्या मागे पाच सहा आहेतच, म्हणजे माझं कुटुंब त्याच्यावरच चालते असं.
असे
महाराष्ट्राची लोकसंस्कृती तमाशा ही जपली पाहिजे, जगली पाहिजे, यासाठी समाजाने आपल्याला काय सहकार्य केलं पाहिजे?
समाजाला आत्ता काय झालं आहे, ब प्रत्येक ठिकाणी दिवसाचा कार्यक्रम व्यवस्थित होतो, पण संध्याकाळचा कार्यक्रमात म्हणजे गोंधळ होतो. म्हणजे काय गाणीच लावा, व वगनाट्य तर हा विषयच संध्याकाळचा विषय मिळतो नाही.
सुरुवातीला गवळण सुरू होते ना तमाशा, गणगवळण,
गण गवळण फारशा होतो आणि त्यानंतर हां, गणगवळींना प्रश्न नाही नाही गणगवळण टायटल वगैरे व्यवस्थित होतं, पण एकदा का फरशा झाला की पहिलं सुरुवातच होते पुढं गाणी लावा.
गणगवळणाला प्रतिसाद भेटतो का? आता आता सर्व गा गाण्याचं हे चाललेलं आहे. हम्म.
जे गाणी लावायची ती गाणी चालूच शेवटपर्यंत गाणीच, ऐकतच नाहीत.
वगनाट्य सुद्धा बघत नाही कोण.
वगनाट्य बघत
पण मग गाणी एकदा सुरू झाली की फरशा नाही, काय नाही काय, वगनाट्याचा तर विषयच नाही संध्याकाळ.
वगनाट्य नाही, काय नाही.
गा गाणे झाल्यानंतर शेवट कोणता असतो कार्यक्रम त्यावेळेला?
नाही शेवट
वगनाट्य असतं.
वगनाट्य.
वगनाट्य पाहत नाही, संध्याकाळचं पाहत नाहीत, संध्याकाळचं पाहतच नाहीत, नकोच लावूच नका म्हणतात.
वगनाट्य पाहत नाहीत लोक, त्याला प्रतिसाद भेटत उठून जातात का लोक? महिला बघतात का? महिला बघतात का बघ?
हा, महिला कमी प्रमाणात महिला येतात, नाही असं नाही, पण संध्याकाळी गोंधळ झाला गाण्यात की निघून जातात ते वगनाट्याला काम.
पूर्वीच्या काळी तमाशा म्हणलं की महिला बाहेर पडत नव्हत्या किंवा म्हणजे जास्त करून पुरुषप्रधान संस्कृती होती.
हां,
आता सर्वांना सन्मानाची वागणूक आहे महिलांना आणि पुरुषांना, त्यामुळे महिलांचं प्रमाण किती असतं तमाशा पाहण्यासाठी गावाच्या पातळीवर?
एक पंधरा वीस टक्के असतं.
पंधरा वीस टक्के.
हो, संध्याकाळ संध्याकाळ सकाळचं नाही, म्हणजे सकाळचा जो कार्यक्रम आहे त्याला नाही, पंधरा वीस टक्के का असतंय.
तर पाहिलं या ठिकाणी आपण काळज या ठिकाणी कला पंढरी असलेल्या या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी वेगवेगळे तमाशा मंडळ आहेत. एकूण बत्तीस तमाशा मंडळ आहेत. त्यामध्ये पन्नास ते नव्वद एवढे कलाकार त्या प्रत्येक मंडळामध्ये काम करत असतात आणि त्या पस्ती पन्नास ते नव्वद जे लोक आहेत त्यांच्या मागे प्रत्येकी पाच सहा पाच सहा सदस्य आहेत. एवढे लोक या तमाशा कलेवरती जगत असतात. सरकारने या ही लोककला आहे, जी लोकसंस्कृती आहे महाराष्ट्राची, ती तमाशा ही जपली पाहिजे, जगली पाहिजे, यासाठी शासनाने लक्ष दिले पाहिजे. यासाठी शासन स्तरावरती एक महामंडळ स्थापन करून या तमाशा कलावंतांना तमाशा मंडळासाठी निधी मिळाला पाहिजे. त्यासोबतच जी जी लोक आहेत, तमा तमाशा कलावंत आहेत, त्या कलावंतांना स्वतःचं हक्काचं घर असावं, पक्कं घर असावं, यासाठी प्रत्येक सरकारने त्या प्रत्येक कलावंताकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यासोबतच काही नियमावली आहे शासनाची, हे प्रत्येक तालुक्यामध्ये आठच कलावंतांना पेन्शन दिले जाते, पण ही नियमावली सरकारने बदलली पाहिजे अशी ही या ठिकाणी मागणी अ, तमाशातील मॅनेजर माझ्या आहेत, ते कलावंत आहेत, त्यांनी केलेले आहे. म्हणजे त्या एक आर्थिक स्तर अ, तमाशा कलावंतांचा सुधारला पाहिजे. या सर्व गोष्टींकडे शासनाने लक्ष दिले पाहिजे. याच ठिकाणी आपण थांबूया. सागर चव्हाण, लोकशाही भारत, काळज, तालुका फलटण, जिल्हा सातारा.